Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
नाशिक येथील श्याम हेवन अपार्टमेंट येथील गणरायाच्या आरतीसाठी मित्रमंडळाच्या वतीने अनेक मान्यवरांना आमंत्रित करण्यात आले होते. या मित्रमंडळाच्या गणरायाच्या आरतीसाठी माननीय चंद्रकांतजी खांडवी साहेब आणि पोलीस उपायुक्त व मखमलाबाद प्रभाग क्रमांक 6चे नगरसेवक ज्ञानेश्वरजी पिंगळे व सौ सुनीताताई पिंगळे तसेच म्हसरूळ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक चिंतामण साहेब यांच्या उपस्थित मान्यवरांच्या हस्ते गणरायाची आरती झाली. तसेच मान्यवरांच्या हस्ते या मित्रमंडळाच्या वतीने घेण्यात आलेले विविध स्पर्धांमध्ये प्रथम क्रमांक आलेल्यांना बक्षीस वाटप करण्यात आले. यावेळेस माननीय खांडवी साहेब यांनी उपस्थित सर्व नागरिकांना नाशिक शहरात सतत वाढत असलेल्या चेन स्नॅचिंगच्या घटनांविषयी माहिती दिली. त्यावेळेस बोलताना ते म्हणाले की, महिलांनी सध्या नाशिक शहरात अनेक मंडळाच्या वतीने गणरायाच्या मूर्तीची स्थापना झाली असून या मंडळाचे देखावे व गणरायाच्या दर्शनासाठी शहरात अनेक ठिकाणी गर्दी होत असते. अशा गर्दीच्या ठिकाणी चेन स्नॅचिंगच्या घटना होत असतात. महिलांनी सोन्याचे दागिने वापरू नये व त्यांनी जशी खबरदारी घ्यावी जसे सांगितले. नागरिकांनी शांतता राखावी असे सांगितले. तसेच रस्त्यावर काही अपघात झाले रस्त्यालगत पोलीस हेल्पलाईन नंबरवर कळवावे व अपघात झालेल्या व्यक्तींना मदत करावी, जेणेकरून त्या व्यक्तीचे प्राण वाचतील. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी विकास पाटील, नाशिक.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.